नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
मराठवाडा रेल कोच फॅक्टरी, लातूर अंतर्गत असलेल्या नोकरी आणि व्यवसाय संधीत स्थानिक युवकांना आणि उद्योजकांना प्राधान्य द्यावे व रोजगार संदर्भात न्याय द्यावा, अशा विविध मागण्याच्या संदर्भात जिल्हाधिकारी, लातूर यांना महाविकास आघाडीच्या युवक सेलतर्फे निवेदन देण्यात आले.
त्यांनी त्या दीडशे मध्ये कुठलीही जाहिरात पाहिलेली नाही. त्यांनी त्यांचे नातेवाईक भरलेले असा आमचा दावा आहे. मग कोण मेहुणा असेल, कोण बायको असेल, कोण त्यांचे मामा असेल, असे नातेवाईक बोलून घेऊन त्यांनी त्या तिथं जॉबला लावलेले आहे.
यावेळी अडव्होकेट राहुल मातोळकर, युवा सेना जिल्हाप्रमुख लातूर, प्रवीण साळुंखे, राष्ट्रवादी युवक शहर जिल्हाध्यक्ष, प्रवीण बिराजदार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष ग्रामीण, प्राध्यापक सुधीर साळुंखे, दत्ता पाटील तालुका प्रमुख युवा सेना सागर जाजनुरकर, अमित हांडे पाटील, शशिकांत इरले, नागेश्वर कापसे, कृष्ण राठोड, माऊली लाळे, सचिन औरंगे, तोशिप शेख, रवी माशाळकर, बसवेश्वर रेकुळगे, असलम बागवान, नागनाथ शिंदे, नागनाथ मुळे, अतुल मगर, सुधाकर पाटील, कपिल धावड आदि महाविकास आघाडी युवा सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुसरी गोष्ट, आपल्या इथल्या विद्यार्थ्यांनी तिथं सी व्ही दिलेली आहे, पण त्या सी व्हीमध्ये कुठलाही इंटरव्ह्यू घेतलेला नाही. त्याच पोस्टसाठी त्यांनी गुजरातवरनं पोरगा इम्पोर्ट केला. आणि त्या आता वेल्डर आहे, तर ते टेस्टिंग कशी करणार? वेल्डिंग बघूनच करावं लागेल ना. तर वेल्डिंग न करता तुम्ही काय केलं, फक्त बघितला सी व्ही त्याचा, काय काय झालं, काय काय झालं का, आणि जा तुम्ही. गुजरातमधून घेऊन त्याला तुम्ही तिथं अपॉइंट केले. तिसरा प्रश्न असा आहे की गेले दीड वर्ष झालं त्या सर्व लोकांच्या पगारी निरर्थक चाललेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला बसून जर त्या लोकांना पगार द्यायचा असेल तर मग आमची पोरं घ्या ना, आमची पोरं घ्या ना.
एक सेकंद, एकच सेकंद, एकच सेकंद.
सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
भूमिपुत्रांना न्याय भूमिपुत्रांना न्याय भूमिपुत्रांना न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे.
तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलो आहात. शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, विषय काय आणि एवढं महत्व का वाटतं आज आपण निवेदन दिला?
मागच्या काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या इथल्या स्थानिकच्या आमदारांनी एक फार मोठ्या गाजावाजामध्ये प्रो प्रोजेक्ट आणला केंद्राचा बोगी प्रकल्प. तो काही काळ रेल्वे खात्याने चालवला, पण तो अयशस्वी ठरला. त्याच्यानंतर किनेट कंपनीकडे त्यांनी दीड वर्षाखाली तो म्हणजे भागीदारी तत्वावरती दिलेला होता. त्याच्यामध्ये असं ठरलेलं होतं की स्थानिक युवकांना त्याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल, दुष्काळग्रस्त भाग आहे त्याच्यामुळे तिथल्या स्थानिक तरुणांना त्याला रोजगार मिळेल आणि इथली एम I D C असेल त्या निमित्ताने त्याच्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होतील. पण गेल्या दीड वर्षामध्ये संबंधित कंपनीने कुठलीही रोजगार भरती केलेली नाही आणि जी काही त्यांनी दीडशे लोकांची आमच्याकडे असलेली मध्ये दीडशे लोकांची जी भरती केलेली आहे त्याच्यामध्ये फक्त सहा लोक स्थानिकचे भरलेले आहेत अशी आमच्याकडे माहिती आहे. बाकीचे जे काही नोकर भरती झाली आहे ती गुजरात, युपी, बिहार या ठिकाणचे लोक त्यांनी तिथं बोलून नोकरीला दिलेली आहेत.
आता उद्धव ठाकरे साहेब मराठवाडा दौऱ्यावर निघत आहेत. आपली पुढील भूमिका काय राहील या मागणीला?
या मागणीला आमची पुढील भूमिका असेल की जर मराठवाड्यामध्ये दुष्काळाने एवढा होरपळलेला आहे आणि हे बोगी प्रकल्पाचे लोक जर आपल्या तरुणांना जर असे हेळसांड करत असेल, शोकांतिका अशी ह्याच्यामध्ये की युपी बिहारच्या लोकांना डायरेक्ट तिथं अपॉइंटमेंट मिळते आणि इथलच्या स्थानिक तरुणांची सीव्ही गेटवरतीच ठेवून जायला सांगतात ते, याच्या पलीकडे दुर्दैव काय म्हणावं लागेल. भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री परवा इथे येऊन सांगतात की तिथे एक हजार तरुणांना रोजगार आहे. सध्या एक हजार लोक काम करतायत, पण सध्याची परिस्थिती पाहता तिथं फक्त आणि फक्त दीडशे ते दोनशे लोक काम करतायत. मग ही विसंगता का बरं आहे? मग ह्याचा कुठेतरी छडा लावण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीतर्फे या प्रोजेक्टच्या विरोधामध्ये आणि ह्या शास खोट्या शासनाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन उभा करणार आहे.